नमस्कार मैत्रिणींनो, राजीज किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण इथे दुधीचे मुटकुळे किंवा दुधीचे मुठिया बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक पदार्थ आहे हा. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्री जेव्हा अगदी डाएट फूड, अगदी लाईट तुम्हाला डिनर करायचं असेल तेव्हाही हे करू शकता. याच्यासाठी मी इथे पाव किलो दुधी किसून घेतलेला आहे. तर मसाला तयार करूया. 2-3 हिरव्या मिरच्या, थोडा आल्याचा तुकडा आणि थोडी कोथिंबीर आपण मिक्सरमध्ये थोडी वाटून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे अगदी लहान लहान टिप्स आणि जे इंग्रेडियंट्स घातलेत ते तुम्हाला कळतील. वाटण झालेलं आहे. आता इथे लहान वाटी पोहे मी स्वच्छ धुवून पाण्यात आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत. मुटकुळे तुम्ही बनवतच असाल, पण हा जो मी पदार्थ घालणार आहे पोहे, हा तुम्ही कधी घातला नसेल. पोहे घालून एकदा बनवा, म्हणजे नेहमी त्याचप्रमाणे बनवाल तुम्ही. एक वाटी गव्हाचं जाडसर दळलेलं पीठ घेतलेलं आहे. जर जाडसर पीठ तुमच्याकडे नसेल तर 2 ते 3 चमचे रवा आपल्या नेहमीच्या कणकेमध्ये घेऊन तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. अर्धी वाटी बेसन. आता हे जे पोहे धुवून ठेवलेले आहेत ते त्याच्यात मिक्स करायचे आहेत. पोह्यांमुळे चांगलं बाइंडिंग येतं आणि जे मुटकुळे आपले अगदी 6 ते 8 तास अगदी सॉफ्ट राहतात, अगदी वातूड होत नाहीत किंवा कशाला चिकटत नाही. दुधीचा किस टाकायचा आहे पिठामध्ये. आता याच्यात आपण हे जे वाटण वाटलेलं आहे, आलं, मिरची आणि कोथिंबीर, ते मिक्स करायचं आहे. आता मसाले घालूया आपण. हळद अर्धा चमचा, लाल तिखट साधारण 1 चमचा किंवा जास्त तिखट हवं असेल तर जास्त घालू शकता. धणे जिरे पावडर 1 चमचा, थोडासा किंचित गरम मसाला, साखर अर्धा चमचा, मीठ चवीनुसार आणि सफेद तीळ. सफेद तीळ खूपच पौष्टिक असतात, त्यामुळे मुठियामध्ये घातले की मुलांना छान एक क्रंच पण येतो दाताखाली आणि चव पण छान लागते. 2 चमचे दही.
आता हे जे इनोचं पॅकेट मिळतं बाजारात, साधा इनो, साधारण अगदी एक लहान चमचा घालायचा आहे. इनो नसेल तर तुम्ही खायचा सोडासुद्धा घालू शकता. ह्याच्यामुळे छान सॉफ्ट होतात मुटकुळे आपले. आता त्याच्यावर अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे आणि हे सगळं छान मिक्स करून आपल्याला पीठ गोळा एकत्र करायचा आहे. अजिबात पाणी घालायचं नाही आहे. हे बघा, दुधीमध्ये भरपूर पाणी असतं आणि शिवाय आपण जे पोहे भिजवले होते त्याच्यामुळेही ओलसरपणामुळे पीठ छान मऊ होतं. आता हाताला तेल थोडंसं लावून असं गोळे आपल्याला रोल करून मुटकुळे बनवायचे आहेत आणि चाळणीला तेल लावून चाळणीवर ठेवायचे आहेत सगळे मुटकुळे. जास्त जाड करायचे नाही आहेत, असेच लंब गोलाकार करून एकसारखे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता हे वाफवायचे आहेत आपल्याला. वाफवण्याआधी नेहमी पाणी छान गरम अगदी 10 मिनटं कडकडीत उकळी आली असेल पाण्याला मगच आपण चाळण ही वाफवायला ठेवायची आहे. आणि साधारण 12 ते 15 मिनटं आपल्याला हाय फ्लेमवर ह्याला वाफवायचे आहे झाकण ठेवून. 12 ते 15 मिनटांनंतर बघा, अगदी सुरीने आपण चेक करूया, सुरी आतपर्यंत जाते आणि म्हणजे हे चांगले शिजलेले आहेत. सुरीला अजिबात पीठ चिकटत नाही आहे. गॅस बंद करून आपल्याला हे थंड करायचे आहेत. मुटकुळे थंड झाल्यावरच त्यांना कापायचे आहेत. गरम गरम कापलेत तर ते कुस्करतील, शेप येणार नाही. हे बघा, थंड झाल्यावर व्यवस्थित त्याचे वड्या पडतात आणि किती छान अगदी टेक्स्चर आलेलं आहे बघा. आता आपल्याला हे सगळे हे कापून घ्यायचे आहेत मुटकुळे. रेसिपी माझ्या आवडत असतील तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तर प्लीज सबस्क्राईब करा. फोडणीचेसाठी मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे. राई 1 चमचा, 1 चमचा जिरे, सफेद तीळ 2 ते 3 चमचे, हिंग, 3-4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून. आता आपण ह्याच्यामध्ये जे मुटकुळे आपण ठेवलेले आहेत कापून ते टाकायचे आहेत फोडणीमध्ये. सगळे मुटकुळे व्यवस्थित फोडणीमध्ये, सगळ्या मुटकुळ्यांना फोडणी लागेल अशा प्रकारे परतायचे आहेत. खूपच पौष्टिक आहेत, खूपच चवदार आहेत आणि बनवायलाही अगदी सोपी रेसिपी आहे आणि ते पण अगदी घरच्या आपल्या उपलब्ध साहित्यामधून बनते आणि लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडणारी ही रेसिपी आहे. नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते. असेच मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.